संभाजी ब्रिगेडचं पुढे ते अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये माननीय देशाचे माजी कृषी मंत्री आणि स्वतःला जाणतानाचा समजणारे शरद पवार साहेब या अधिवेशनात उपस्थित होते आणि त्या संभाजी ब्रिगेडचे नेते ज्ञानेश महाराज यांनी एक वक्तव्य केलं ज्ञानेश महाराव यांनी एक वक्तव्य केलं स्वामी समर्थ असतील आमचे आणि आमचे जे आमच्या देशाची आस्था हिंदू समाजाची आस्था असलेले श्रीराम यांच्याविषयी त्यांनी बेकाल वक्तव्य केलं आणि त्या कार्यक्रमामध्ये शरद पवार साहेब सुद्धा होते पण त्यांनी त्या गोष्टीचं कुठे त्यांनी त्या वाच्यता केली नाही म्हणून आज या ठिकाणी सकल हिंदू धर्माच्या वतीनं आज माने शरद पवार साहेब त्याचबरोबर समाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव हो। यांचा आम्ही हिंदू धर्माच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे धन्यवाद सर्वे भवंतु सुखीन सर्वे सन्तु निरामय हा सर्व भद्रानी पशंतु मा कशी दुःखवाक होत हिंदू धर्म हा सहिष्णू चाललेला धर्म आहे आणि म्हणून आज या ठिकाणी ज्ञानेश महारावनी जो काही हिंदू देवतेबद्दल जो काही आप गरळ ओकलेली आहे त्याच्याबद्दल आम्ही सर्व वारकरी संप्रदाय आणि विश्व हिंदू परिषद बजरंग आदी सर्व येऊन या ठिकाणी निषेध व्यक्त करतो या ठिकाणी सन्माननीय शरद पवारजी त्या ठिकाणी उपस्थित असताना त्यांनीसुद्धा त्यांना कोणत्याही प्रकाराची मुखसंमती दिल्याचा असं दिसून आलेलं आहे म्हणून आम्हाला याबद्दलचं अतिशय तीव्र दुःख झालेलं आहे म्हणून माझा या सर्व लोकांबद्दल निषेध आहे आमचा विश्व हिंदू परिषद आणि वारकरी संप्रदाय याच्याबद्दल निश्चितच याबद्दल त्यांना सजा देण्याचा विचार करेल इथून पुढे त्यांनी आतापर्यंत जे काही बोलल्या त्यांनी क्षमा मागावी असता त्यांना महाराष्ट्रात फिरता येणार नाही ही ना ना। त्यांनी लक्ष ठेवावं हो आणि जाणून जागृत व्हावं हो रामकृष्ण आहे